आणि वादग्रस्त वक्तव्याचे पडसाद उमटू लागल्यानंतर Bhayyaji Joshi सध्या बोलतायत.
के प्रति स्वाभिमान मेरे अंतःकरण में भी है, लेकिन मैं सभी भाषाओं के सह अस्तित्व का भी हम सम्मान करते हैं और मुझे लगता है कि पूरे विश्व में भारत ने एक अनूठा उदाहरण प्रस्तुत किया है. इसको हम उसी दृष्टि से देखें, इतना ही मेरा सबसे निवेदन है.
तर भारतामध्ये अनेक भाषा आहेत आणि या सगळ्या भाषांचा सन्मान करण्याची भावना माझी असल्याचं वक्तव्य Bhayyaji Joshi यांनी केले. त्यांचं सविस्तर वक्तव्य आपण पाहणारच आहोत.
महाराष्ट्राची भाषा मराठी आहे आणि मुंबई हे महाराष्ट्राचाच भाग आहे, त्यामुळे मुंबईची भाषा मराठी याच्याबद्दल कुठेही दुमत असण्याचं काही कारण नाही. भारताची आपली एक विशेषता आहे की इथे विविध भाषा बोलणारे लोकसुद्धा परस्परांना बरोबर घेऊन चालतात. याच्यामध्ये कुठेही भाषेमुळे प्रश्न निर्माण होत नाही आणि म्हणून हे जगासमोर एक आदर्श उदाहरण आहे. मुंबईसुद्धा हे बहुभाषिक लोक आहेत आणि मला असं वाटतं की हे सगळे सहअस्तित्वाने परस्परावरती स्नेहसंबंध ठेवून मुंबईचं जीवन चालत आहे आणि म्हणून स्वाभाविकपणाने आमची सर्वांची अपेक्षा राहते की बाहेरून येणारी व्यक्ती आपल्या भाषेबरोबरच मराठी भाषा त्यांनी समजून घ्यावी, त्याचं अध्ययन करावं, ती शिकावी. एक सांस्कृतिक दृष्टीने एक समृद्ध अशी ही आपली मराठी भाषा आहे, ते अनेकांनी अभ्यासावी अशीच आमची अपेक्षा आहे, इच्छा आहे. मला असं वाटतं की एवढंच स्पष्टीकरण पुरेसं आहे.
जे राजकारण चाललंय त्याबद्दल तुम्ही सांगाल का? तुमच्या वक्तव्यावर जे राजकारण सुरू आहे सध्या विधान भवनात.
मी त्याबद्दल काही बोलू इच्छित नाही, ते माझा विषय नाही.
धन्यवाद सर.